तर सुरुवातीला काय करायचं, पसरट आकाराची एक कढई घ्यायची, त्यामध्ये खूप जास्त पाणी घालून खळखळ असं उकळलं गेलं पाहिजे. त्यानंतर यामध्ये चमचाभर तेल घालायचं आणि चवीपुरतं मीठ घालायचं. त्यामुळे noodles ला मीठ लागतं आणि noodles शिजल्यानंतर ते एकमेकांना चिटकले जात नाहीत, त्यासाठी तेल घातलं. आता अशा प्रकारे चमचाने हे थोडंसं सुटसुटीत करून घेऊया. पाण्यामध्ये घातल्यानंतर हे थोडंसं सॉफ्ट होतात. त्यानंतर मग असं आपल्याला थोडंसं ते सुटसुटीत करून घ्यायचं आहे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आणि एक 5 ते 8 मिनिटं आपल्याला छान यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. खूप जास्त शिजवायचं नाही. त्याचे जे noodles आहेत ते आपल्याला जर चेक करायचे असतील तर हाताने दाबून ते दाबताना थोडेसे प्रेस होत आहेत. त्यानंतर एक 2 मिनिटं ठेवून काढून घ्यायचे आहेत. मध्ये मध्ये चमचाने अशा प्रकारे हे सुट्टे करून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे बघू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला थोडंसं बोटाने प्रेस करून बघायचं आहे. 3 ते 4 मिनिटांमध्ये हे noodles छान शिजले जातात. आता आपण यातलं पाणी काढून घेऊया. तर अशा प्रकारे माझ्याकडे पाणी काढण्यासाठी एक जाळी आहे, त्यामध्ये आपण आता हे noodles काढून घेऊया. आणि यामध्ये आपण थोडंसं तेल घातल्यामुळे हे अजिबात एकमेकांना चिटकले जात नाहीत, एकदम व्यवस्थित सुटसुटीत होतात. त्यामुळे ते उकडून घेत असताना त्यामध्ये थोडंसं मीठ आणि तेल घालायला अजिबात विसरू नका. तर इथे फोडणीसाठी सिमला मिरची, पत्ताकोबी, गाजर घेतलेला आहे आणि त्यानंतर इथे मी आल्याची पावडर घेतलेली आहे. तुमच्याकडे जर आलं असेल तर बारीक कट करून घेऊ शकता किंवा किसून घेऊ शकता. त्यानंतर 2 मोठे चमचे बारीक कट केलेला लसूण घेतलेला आहे, अगदी बारीक कट करून घ्यायचा आहे. चला आता आपण फोडणी करूया. तर गॅसवर कढई ठेवली, 3 मोठे चमचे तेल घातलं, त्यामुळे noodles कोरडे होणार नाहीत, अगदी व्यवस्थित होतात. तेल कमी झालं की noodles चा जो मसाला आहे तो खूप ड्राय लागतो, त्यामुळे इथे आपल्याला 3 मोठे चमचे तेल घालायचं आहे. त्यानंतर सुरुवातीला आपण यामध्ये लसूण घालून घेऊया. बारीक कट केलेलं आलं याच वेळेस आपल्याला घालून घ्यायचं आहे, पण इथे मी आल्याची पावडर वापरलेली आहे, त्यामुळे इथे मी सुरुवातीला ही पावडर घालणार नाही, आपण नंतर घालणार आहोत. लसूण छान तेलामध्ये ब्राऊन झाल्यानंतर यामध्ये भाज्या घालून घेऊया. गाजर घातला, सिमला मिरची घातली, पत्ताकोबीसुद्धा आपण सोबतच आता घालून घेऊया. या ठिकाणी वापरलेली पत्ताकोबी, सिमला मिरची आणि गाजर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. यानंतर इथे मी आता आल्याची पावडर घातलेली आहे. गॅसची फ्लेम मी मोठी ठेवलेली आहे, कारण हाय फ्लेमवरती आपल्याला या भाज्या छान तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत.
त्यामुळे त्या खूप जास्त शिजल्या जाणार नाहीत आणि तेलामध्ये आपण हाय फ्लेमवरती त्या थोड्याशा परतून घेतल्यामुळे त्या खाताना थोड्याशा क्रंची लागतात. त्यामुळे आपल्याला हाय फ्लेमवरती या 2 मिनिटं परतून घ्यायच्या आहेत आणि यासोबतच आपण आल्याची पावडरसुद्धा घातलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये तुम्ही मशरूम, चिकनचे पीससुद्धा घालू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये चेंजेस थोडेफार करू शकता. आता यामध्ये आपण अर्धा चमचा चिली फ्लेक्स घालून घेऊया, कारण इथे मी हिरवी मिरची वापरलेली नाही, कारण सिमला मिरची आहे आणि त्यासोबतच हिरवी मिरचीसुद्धा घातल्यानंतर चुकून मुलं हिरवी मिरची खाऊ शकतात, त्यासाठी इथे मी चिली फ्लेक्स वापरलेला आहे. त्यानंतर यामध्ये noodles घालून घेऊया. आता यामध्ये 1 चमचा आपण सोया सॉस घातला, त्यानंतर हिरवी मिरची घातली नाही त्यामुळे इथे ग्रीन चिली सॉस घातलेला आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा रेड चिली सॉससुद्धा घातलेला आहे. त्यानंतर इथे आपण शेजवान चटणीसुद्धा घालणार आहोत. 2 मोठे चमचे मी इथे शेजवान चटणी वापरलेली आहे, त्यामुळे याची टेस्ट खूप छान येते. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर हे सर्व करत असताना कुठेही गॅसची फ्लेम मी मीडियम किंवा लो केलेली नाही. हाय फ्लेमवरती आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, त्यामुळे त्या भाज्या जास्त शिजल्या जात नाहीत. आता यामध्ये आपण अर्धा चमचा मिरेपूड घालून घेऊया. परत 1 मिनिटभर आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता यामध्ये आपण कोणतेही आर्टिफिशियल कलरसुद्धा वापरलेले नाहीत, तरीसुद्धा याला खूप छान असा रंग आलेला आहे. noodles आपण ऑलरेडी शिजवून घेतलेले आहेत. भाज्यासुद्धा तेलामध्ये छान कुरकुरीत अशा आपण फ्राय करून घेतलेल्या आहेत, परतून घेतलेल्या आहेत. त्यामुळे परत आपल्याला खूप जास्त वेळ यावरती झाकण ठेवून शिजवून घ्यायची गरज नाही. हाय फ्लेमवरती अगदी व्यवस्थित हे मिक्स करून एखादं मिनिटभर आपल्याला हे असंच ठेवायचं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपले noodles तयार आहेत. आता आपण हे सर्व करून घेऊया. खूप चविष्ट होतात, त्यामुळे तुम्हाला हॉटेल्समध्ये किंवा noodles चे छोटे छोटे स्टॉल असतात तशा ठिकाणीसुद्धा जाऊन खायची गरज नाही. तुमच्या मुलांना हवं तेव्हा तुम्ही अशा प्रकारचे noodles घरी बनवून देऊ शकता. आता एका बाउलमध्ये आपण हे सर्व करून घेऊया. बघितल्यानंतर वाटतात की नाही अगदी चायनीज स्टॉलमध्ये मिळतात तशीच ही noodles तयार झालेली आहेत. घरच्या घरी मुलांना तुम्ही अशा पद्धतीने हे Schezwan noodles बनवून देऊ शकता. हवं असेल, तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये तुम्ही चिकन ॲड करून चिकन शेजवान noodles बनवू शकता. तर अशा पद्धतीने आज आपण मुलांसाठी Schezwan noodles बनवलेले आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर आजचा हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक आणि एक छान कमेंट करायला विसरू नका. तुमच्या फ्रेंड्ससोबतसुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.